कावेसर तलाव उद्यानाचे सुशोभीकरण ही हिरानंदानी इस्टेट आणि परिसरातील रहिवाशांची मागणी आहे. मात्र गेली दहा वर्ष विभागातील कोणतीच विकासकामं न केलेल्या एका राजकीय पुढाकाराने काही नागरिकांना हाताशी धरून रहिवाशांमध्ये संभ्रम निर्माण करत आहेत. याच वनविभागातील याच विभागातील लोकप्रतिनिधींनी सुशोभीकरण कामाच्या भूमिपूजनाला उपस्थित राहत सुशोभीकरण कामाचे स्वागत केलं. उद्यानाचे सुशोभीकरण झाल्यास तलावाचे सौंदर्य खुलेल आणि सुरक्षितता अधिक वाढेल असा विश्वास येथील रहिवाशांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केला आहे. हिरानंदानी इस्टेटमध्ये हिरानंदानी सिनियर सिटीझन फाउंडेशन, राष्ट्रीय योग ध्यान केंद्र, क्लब आणि सामाजिक संस्था आहेत आणि ठाणे महानगरपालिकेचे सार्वजनिक उद्यानाचे जे कावेसर तलावाच्या शेजारी आहेत त्यांचे सुशोभीकरण व्हावे अशी मागणी लेखी पत्राद्वारे केली होती. त्या अनुषंगाने खासदार नरेश म्हस्के यांनी निधी उपलब्ध करून दिला आहे. ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून उद्यानाचे सुशोभीकरण होणार आहे. उद्यानात सद्यस्थितीमध्ये चालायला नीट जागा नाही. पायवाट निसरडी असल्याने ज्येष्ठ नागरिकांना चालताना त्यांचा तोल जातोय. सापांचा वावर आहे, त्यामुळे येथे चांगली पायवाट असणे आवश्यक आहे. हिरानंदानी इस्टेटमधील रहिवाशांच्या विनंतीवरूनच ठाणे महानगरपालिकेच्या वृक्ष प्राधिकरण, प्रदूषण नियंत्रण विभागाने एकत्र बसून उद्यान प्रकल्प आराखडा बनवला. मात्र आपली पोळी भाजण्यासाठी सुशोभीकरणाला विरोध होत आहे. कावेसर लेक कॉन्क्रिटायझेशन असा ते अपप्रचार करत आहेत. वास्तविक कावेसर गार्डन ब्युटिफिकेशन असं वास्तव्य आहे. जर नागरिकांच्या काही सूचना असतील तर त्याचे स्वागत आहे असं प्रवीण नागरे यावेळी म्हणाले.
नमस्कार, मी प्रवीण नागरे. मी जरी शिवसेना शाखा प्रमुख असलो तरी एक हिरानंदानी नागरिक म्हणून मी तुम्हा सर्वांना हा एक विषय सांगू शकतो की हा चुकीच्या पद्धतीने ह्या विषयाचं विषयांतर करून याला कावेसर लेक कॉन्क्रिटीकरण म्हटलं गेलं आहे. पण जो विषय महत्त्वाचा आहे तो आहे हे कावेसर गार्डनचं ब्युटिफिकेशन. आपण स्थानिक लोकांच्या मागणीनुसार, जे स्थानिक लोक मी असेल किंवा बाकीचे हिरानंदानीचे जे सर्व वयोगटातली लोकं आहेत, त्यांनी आपले खासदार म्हस्के साहेब आणि कमिशनर, म्युन्सिपल पार्टीचे कमिशनर यांच्याकडे हा विषय याची मागणी केली होती की आम्हाला ह्या गार्डनचा उपभोग घेता येत नाही आहे, ते गार्डन अनसेफ होत चाललं आहे, तिथे चालता येत नाही आहे, ग्रास अनइवन वाढलेलं आहे. तर आणि हा जो तलावाचा परिसर आहे त्या तलावामध्ये काही लोक जात आहेत, तिथे वस्तू टाकतात माशांसाठी, तलाव घाण करतायत. तर या सगळ्या गोष्टीचं जतन आपण करून याचं ब्युटिफिकेशन करून सगळ्यांच्या वापराचा, कारण ही सार्वजनिक ठाणे महापालिकेची जागा असल्यामुळे तुम्ही ही करून द्या. आणि म्हणून त्या हिशोबाने म्हस्के साहेबांनी पुढाकार घेतला. महापालिकेचे जे कमिशनर आहेत त्यांनी याचा पूर्णपणे आराखडा garden department, pollution department, traffic department, जे जे कोणते डिपार्टमेंट त्यांच्या संबंधित आहे त्या सर्वांना बसून त्याचा आराखडा तयार केला आणि सर्वांना उपभोग घेता येईल, सर्वांच्या सेफ्टीसाठी असा हा प्लॅन त्यांनी बनवलेला आहे. आणि हा प्लॅन पूर्णपणे निसर्गाला व उपयुक्त असा हा प्लॅन आहे, जिथे कुठे निसर्गाची हानी होणार नाही आहे. आपण झाडं कोणतीही काढत नाही आहोत, एक पण झाड नाही काढत आहोत. पण इनफॅक्ट आम्ही मागच्या पण दोन दिवसापूर्वी तिथे प्लांटेशन केलं आणि छोटी छोटी प्लांट जी तलावाच्या बाजूला लावणार आहे, जेणेकरून तलावाची बाउंड्री तयार होईल, असे साडेतीन हजार प्लांट्स आपण तिथे लावणार आहोत, जेणेकरून छानसे बटरफ्लाय तिथे अट्रॅक्ट होतील आणि तलावाच्या खूप लांब गार्डनमध्ये आपण मोठी मोठी झाडं, तामन, बकुळ अशी मोठी झाडं तिथे प्लांट केलेली आहे आणि अजून झाडं प्लांट करणार आहोत, जेणेकरून ही जागा वर्षानुवर्ष व्यवस्थितपणे जतन होईल आणि सर्वांच्या उपभोगाचं एक छानसं असं साधन बनेल.
नको का मिळवायला? ठाण्याला जे बाहेरची लोकं येतात, मुंबईची लोकं येतात किंवा इतर लोकं येतात, ते इथे स्थायी व्हायला का बघतात? असं काय सोनं दडलं या जमिनीमध्ये? साधा प्रश्न जर कोणी एकमेकांना विचारला तरी त्याचं उत्तर मिळेल. मी स्वतः आर्किटेक्ट आहे, मला हे बोलायचं नव्हतं, पण मला वाटतं की बोलावं. आणि इन्सिडेंटली फारच व्यवस्थित मला माहिती आहे का मी काय बोलते. मी एक सामान्य नागरिक म्हणून जरी बोलले तरी सुद्धा एक माणूस म्हणून मला जे आवडते, काय आवडते, मला निसर्ग आवडते. निसर्गप्रेमी स्वतःला मी पण लेबल लावू शकते. पर्यावरणप्रेमी हा वेगळा लेबल कोणीही एकमेकांना लावायची गरज नाही. आम्ही सगळे इथे अति जास्त पर्यावरणप्रेमी आहोत, हेच आम्ही पुरवार करणार आहोत. कारण का माहिती आहे, आज आम्ही ह्या जागेच्या निगाहासाठी, ब्युटिफिकेशन हा शब्द पण थोडा चुकीचा ठरेल, आपण जे पूर्वापासून माणसाचा इतिहास पॅलिओलिथिक आणि निओलिथिक एजपासून, स्टोन एजपासून आपण आज इथपर्यंत आलोय, तर आपण हे का आलोय, कसे येऊ शकलोय, आपण त्या धोतरमध्ये का नाही दिसत आहे इथे, आपण स्वतःला का अपडेट करतोय, आपण स्वतःला कसं सांभाळतोय? तर आपण निसर्ग हा आपलाच एक भाग आहे, माणूस हा निसर्गाचाच एक भाग आहे, पंचमहाभूत म्हणजे निसर्गाचा एक भाग आहे. आपण जेव्हा या पृथ्वीवरची आपली यात्रा संपवणार तेव्हा आपण मातीमध्येच जाणार. नवीन जे वृक्ष जन्माला येते ते सुद्धा मातीतूनच येत असतं. आपण ज्याच्यामुळे टिकलोय ते सर्व काय आपला नैसर्गिक, आपण त्याला वेज म्हणू किंवा इतर काय म्हणू, ते सगळं सेंद्रिय जे जीवतत्व आहे त्याचाच भाग आहोत. तर आपण स्वतःची जर एवढी काळजी घेतो तर आपण स्वार्थी नाही का म्हणता येणार? आपण आपला परिसराची काळजी नाही घेतली, आपण या माती, ज्या मातीतून आपण जन्माला आलो आणि ज्या मातीने आपल्याला आज पालन पोषण करून या लेवलपर्यंत पोहोचवलं, आपली बुद्धिमत्ता, आपली एवढी विकास केला, त्या मातीला आपण एक ग्रॅटिट्यूड म्हणून जर कुठे काहीतरी त्याची सांभाळ करायचा प्रयत्न करतोय, I fail to understand they call they are intelligent, I fail to understand they say they are good human beings.
Tumre, ज्या तलावासंदर्भात आज आपण चर्चा करतोय त्या तलावाचं नाव कावेसर लेक आहे. कावेसरवरूनच तुमच्या लक्षात आलं असेल की हे कावेसर गावाची प्रॉपर्टी होती. आज आपण म्हणतो की दीडशे वर्षाची लेगसी या लेकला आहे, तर दीडशे वर्ष हिरानंदानी येऊन फार फार वीस पंचवीस वर्ष झाले, पण इतके वर्ष कोणी सांभाळलं? हे गाववाल्यांनी सांभाळलं. लोकल जे इथले रेसिडेंट्स आहेत त्यांनी हे सांभाळलं म्हणून बाकीच्यांना आज त्याचा आनंद उद्भवता येतो. तर मला त्या वादात नाही जायचं आहे आता ॲज अ रेसिडेंट. मी इथे शिवसेनेचा विभाग प्रमुख म्हणून एकच गोष्ट विचारणी या सगळ्यांना की म्हस्के साहेबांनी आपल्या सगळ्यांच्या मागणी खातर जे त्यांनी इथे काम करायला सुरू केलं त्याला तुमचा सपोर्ट आहे की विरोध आहे, तुम्ही सगळ्यांनी सांगावं.
सपोर्ट आहे.
म्हस्के साहेबांनी आम्ही सांगितलं म्हणून त्यांनी ते उचलून धरलंय. मुळात सपोर्टचा प्रश्नच कुठे येतोय? आम्हीच त्याचे मायबाप आहोत.
तर जर इतक्या सगळ्या लोकांचा सपोर्ट आहे तर हे कार्य झालं पाहिजे. जर सपोर्ट नसेल तर साहेबांना मी विनंती करेन की तो निधी त्यांनी दुसरीकडे वापरावा, कारण त्यांच्याकडे खूप कामं करण्यासाठी आहे. तर मी फक्त एवढंच म्हणेन की सगळ्या लोकांचा सपोर्ट आहे. मोजके काही लोक आहेत जे एक ग्रुप बनवला ज्यामध्ये फक्त दहा लोक ॲडमिन असतील आणि तेच मेसेज करणार, बाकी कोणाला मेसेज करण्याची संधी पण नाही देणार, त्यामध्ये त्यांना एक्सप्लेन करण्याची संधी पण नाही देणार, ते चुकीचं आहे माझ्या मते.